नमस्कार, मी doctor Kiran Bagul, consultant cancer surgeon, Kolhapur cancer centre. आज आपण स्तनाचा कॅन्सर स्वतः कसा ओळखावा किंवा स्वतः सेल्फ एक्झामिनेशन कशी करावी याविषयी बोलणार आहोत. तर आजकाल स्तनाचा कर्करोग खूप वाढलेला दिसून येतोय. अगदी कमी वयापासून वयस्कर स्त्रियांना देखील हा कॅन्सर होतो. सुरुवातीची लक्षणं अगदी साधी असतात. स्तनात न दुखणारी गाठ होणे ह्यापासून ह्याची सुरुवात होते आणि ती गाठ वाढत जाऊन मग ती पुढे डायग्नोसिस होते. तर अशा न दुखणाऱ्या गाठी स्वतःच्या स्वतः घरच्या घरी कशा चेक कराव्या याविषयी आपण आज बोलणार आहोत. तर ह्या गाठी चेक करण्याची पद्धत असते ती म्हणजे शक्यतो त्या स्त्रीने मासिक पाळीच्या पाचव्या किंवा सहाव्या दिवस दिवशी ही तपासणी करावी, जेणेकरून त्या ह्या काळात स्तन मऊ असते आणि त्यात एन्गॉर्जमेंट नसते. तर अशा वेळी त्या स्त्रीने आरशासमोर उभं राहून दोन्ही स्तन दिसतील अशा पोझिशनमध्ये उभं राहून फक्त आधी बघावं स्तन स्तनाचं कंडिशन कशी आहे, साईज कशी आहे, दोन्ही स्तन सारखे दिसत आहेत का की एखादा मागे पुढे आहे, निप्पलची लेवल वर खाली आहे का हे बघता येतं. त्याचबरोबर स्तनाची स्किन कशी आहे, कुठे लाल झाली आहे, कुठे अशी त्याच्यावर डिम्पल्स आले आहेत किंवा अशी कुठे ओढली गेली आहे, काही वेळेला निप्पल आत ओढली गेलेली असते, ह्या गोष्टी दिसतात. तिसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे स्वतःचे स्वतः चेक करणे. तर ह्या हात हात आपला तळवा सरळ ठेवून आड फ्लॅट ऑफ the hand ज्याला आपण म्हणतो अशाने गोल गोल असं फिरवत संपूर्ण स्तनावर चेकअप करता येते. असं केल्याने आपल्याला छोट्या गाठी पण व्यवस्थित हाताला लागू शकतात. तर अशा गाठी हाताला लागल्या की त्याचं लवकर चेकअप करणे आणि पुढच्या तपासण्या डॉक्टरांकडनं करून घेणं महत्त्वाचं असतं. तर ह्याला ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन म्हणतात. याविषयी इंटरनेटवर बऱ्याच ठिकाणी इन्फॉर्मेशन आहे, व्हिडिओ आहे, ते तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला यात काही प्रश्न असले तर आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.